निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
किर्केटपटू कैलासवासी शेखर शेळके यांचं अपूर्ण स्वप्न ग्रामस्थ व नातेवाईक पूर्ण करणार. बोटा येथे क्रिकेट मैदानाचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. तरुणांना क्रिकेटच्या माध्यमातून मोठं स्वप्न दाखवणाऱ्या शेखर शेळके यांचं अपघाती निधन काही दिवसांपूर्वी झालं. अतिशय दुर्दैवी घटना ही बोटा गावात घडली. मात्र गावातून एक सक्षम क्रिकेटपटू घडवण्याचं त्यांचं अपूर्ण स्वप्न जे आहे ते ग्रामस्थ आणि नातेवाईकांच्या प्रयत्नातून नक्कीच पूर्ण होईल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा येथील क्रिकेटर शेखर शेळके यांचे नुकतेच अपघाती निधन झालं. त्यामुळं त्यांचे स्मृतिप्रित्यर्थ क्रिकेटचं मैदान उभारण्यात येणार आहे. या मैदानाचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात अमोल खताळ हे बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन आहेर, सुहास वाळुंज, आंबी दुमालाचे सरपंच जालिंदर गागरे, रामभाऊ शेळके, पांडुरंग शेळके, मुन्नाभाई शेख, महेश शेळके, तौशिफ शेख, रवी काशीद, शेखरची आई नंदा शेळके, बहीण उर्मिला शिंदे तसेच गावकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Bota, Ghargaon.
आपल्या गावची आणबान शान, ज्यांनी आपल्या गावाचं नाव उल्लेख परत क्रिकेट या खेळाच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये जिल्हा स्तरापर्यंत एक वेगळं ओळख आपल्या खेळाच्या माध्यमातून निर्माण करून दिली, असा आपला सहकारी मित्र स्वर्गीय शेखर काही दिवसापूर्वी त्याचं अपघाती निधन झालं. परंतु त्यांनी जी क्रिकेटप्रती असलेली त्याची भावना, प्रेम, त्यामुळे जे आज ज्या ठिकाणी आपण उभा आहेत, त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं नवीन खेळाडू घडवण्यासाठीचं, त्यासाठी त्यांनी हा जो प्रोजेक्ट सुरू केला होता तो थांबला होता. मधल्या कालावधीत सर्वच त्याचे मित्रपरिवार असेल, त्याचे सहकारी असेल, ग्रामस्थ असेल, यांनी पुढाकार घेऊन याला पुढं त्याचं स्वप्न पुढं सुरू ठेवण्याचा जो प्रयत्न केला होता, निराधार केला होता, त्याची आज सुरुवात पुन्हा चांगल्या पद्धतीने होती. आणि निश्चित या माध्यमातून नवीन खेळाडूंना एक हक्काचं व्यासपीठ मिळेल आणि इथून नवीन खेळाडू जे शेखरनी स्वप्न बघितलं होतं हे पूर्ण करण्यासाठी चांगल्या पद्धतीचं एक हे ठिकाण राहील असं मला वाटतं. त्यामुळं जे सर्वांचं मी त्याचे मित्र होते, जीवाभावाचे सगळे त्यांचं सुद्धा या निमित्ताने अभिनंदन करत, तुम्ही एक चांगला निर्णय सर्वांनी मिळून पुढे घेतलाय आणि त्याला त्याच्या उजा त्यांनी केलेल्या कामाला, त्याच्या कृतीला उजाळा नेहमीच या माध्यमातून मिळत राहील अशा या भावना व्यक्त करतो. आणि मागे बी ज्यावेळेस त्याच्या घरी आलो होतो त्यावेळेस आपण सांगितलं होतं का जी काय त्याला पुढे चालताना जे या प्रोजेक्टसाठी जे काही सहकार्य लागेल ते जाना सेठ आहेत, आमच्या ताई आहेत, हे सगळे आहेच. जिथं माझी गरज आहे तिथं सुद्धा आम्ही निश्चित आपल्या बरोबर या बाबतीत राहणार आहोत. आणि माझी तर सूचना राहील जाना सेठ, तुम्ही यापुढील कालावधीमध्ये ज्या स्पर्धा भरवल्या जातील या भागामध्ये तर त्याच्या नावानी भरवल्या तर एक आपल्याला एक ती चांगलं हे राहील. त्यासाठी सुद्धा आपल्या माध्यमातून निश्चित मी क्रीडा विभागाशी सुद्धा बोलून बघूया त्यातून काय करता येईल. क्रीडा विभागाकडून करता आलं तर ठीक, किंवा आपल्या व्यक्तिगत पातळीवरती जसं तुमच्या भागामध्ये भागामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या तालुक्यातच क्रिकेट स्पर्धांची चढाओढ असती, एक चांगलं मोठ्या स्वरूपाच्या स्पर्धा आपण जिल्हास्तरीय म्हणा राज्यस्तरीय म्हणा घेण्याचा प्रयत्न येणाऱ्या कालावधीत त्याच्या नावाने करावा अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.